माननीय युवराज साईनाथ अभंगराव यांना वाढदिवसानिमित्त अनेक हार्दिक शुभेच्छा. संकल्प असावेत नवे तुमचे, मिळवत त्यांना नव्या दिशा, याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक विजयभाऊ अभंगराव मित्रमंडळ, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
युवक नेते युवराज साईनाथ अभंगराव यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपुरात रविवार दिनांक 11 फेब्रुवारी ते गुरुवार दिनांक 15 फेब्रुवारीपर्यंत येथील अंबाबाई पटांगण येथे भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आज या स्पर्धेचा समारोप मोठ्या उत्साहात झाला. या स्पर्धेत प्रथम विजेत्यास आनंद माने, माजी नगरसेवक सांगोला यांच्याकडून 1,00,030 रुपये, द्वितीय विजेत्यास संग्राम अभंगराव यांच्याकडून 70,030 रुपये आणि तृतीय क्रमांकाच्या विजेत्यास 50,030 रुपये बक्षीस कादिर तांबोळी यांच्या वतीनं देण्यात आले. आज गुरुवार दिनांक 15 रोजी या स्पर्धेचा अंतिम लढती पार पडल्या. हे सामने पाहण्यासाठी अगदी राज्यभरातून क्रिकेट प्रेमींनी गर्दी केली होती. आज अंतिम सामन्याची सुरुवात शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. तर सायंकाळी विजेत्यांना पारितोषिके प्रदान करताना भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत, माजी नगराध्यक्ष बाबासाहेब अधटराव, साईनाथ भाऊ अभंगराव, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट, अरुण भाऊ कोळी, पांडुरंग कारखान्याचे संचालक लक्ष्मण धनवडे, अनिल अभंगराव, विक्रम शिरसट यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेच्या आयोजनास सहकार्य केलेल्या सर्वांचे संयोजक विजय अभंगराव यांनी आभार मानले.
11 तारखेपासून माननीय युवराज साईनाथ अभंगराव यांच्या वाढदिवसानिमित्त जे स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते त्याचा आज समारोप झाला. तर आज 4 संघ सेमीफायनलसाठी आले होते. त्यामध्ये फलटण संघ, परत अकलूज संघ, मान खटाव संघ आणि नवशक्ती हरळवाडी संघ या चारमध्ये सेमीफायनल झाली. त्याच्यातून फायनलसाठी फलटण संघ आणि अकलूज संघामध्ये मॅच झाली आणि त्यात फलटण संघाने बाजी मारली व प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक होतं 1,30,000 रुपये, ते फलटण संघाला मिळाले. द्वितीय पारितोषिक 70,030 रुपये ते सोमनाथ 11 अकलूज या संघाला मिळालं. आणि तिसरं विभागून दिलं बक्षीस ते म्हणजे नवशक्ती हराळवाडी आणि मान खटाव संघाला 25-25 हजार रुपये असं बक्षीस वितरण झालं. आणि वैयक्तिक man of the match, man of the series आणि उत्कृष्ट गोलंदाज आणि उत्कृष्ट फलंदाज असे बक्षिसाचंही वितरण आज करण्यात आलं. मॅन ऑफ the सिरीजसाठी सायकल जय बनकर यांनी पटकवली आणि उत्कृष्ट गोलंदाज जय बनकर यांनीच शूज पटकवले आणि बॅटचे मानकरी ठरले उत्कृष्ट फलंदाज म्हणून ते अक्षय बोडरे यांनी. सिंग टीमचे सगळे कार्यकर्त्यांनी अपार मेहनत घेतली, त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.